Good morning guys, welcome back to our vlogs. आज म्हटलं जरा आयफोनमधून शूट घेऊ, कसं होतंय काय होतंय बघू उद्याच्या ब्लॉगमध्ये. प्रियांका इथे बनवतीये मूंग चिला, मुगाचे धिरडे, व्हेरी व्हेरी हेल्दी. मूग चिलासोबत आहे आपल्याला दही. पातेल्यात आहे का? खालच्या वरच्या हे का ठेवलंय? जास्त झालंय का?
काय? हां,
एकदम थंड आहे ते. स्पून दे बरं. हे मी घेऊ का ताट?
तुम्हालाच आहे.
मलाच आहे का? चला मित्रांनो, आता व्हेरी व्हेरी हेल्दी असा ब्रेकफास्ट करूयात.
घाईच्या कामाने तुम्हाला द्यावं सगळ्या गोष्टी. खरंच.
सेटअप करावा लागतो. हम्म, मस्त झालंय.
नाही.
अजून दोन चार खाऊ शकतो.
खा खा. काही नाही अवतार चांगले.
<laughs> हे बघा मित्रांनो, आईने बनवली गाठी. हा प्रयोग सक्सेसफुल झालाय. तर तेल लावलं ना?
तेल लावलं म्हणून निघालं कागद नव्हतं.
हां.
पाक मला गुळला नाही. पाक जरा ठीक आहे, जाऊ द्या.
नाही ठीक आहे. बघा मस्तपैकी घरगुती गाठी बनवली. इथं आहे विवान. का रे, काय खाल्ले तू? विवान आता त्याच्यात टाकून ऍपल खाल्ले त्यांनी. सिलिकॉन काय सक्कर.
पप्पा.
कुठे आहे रे मच्छर चावला? कच काय चावला? चला आता जाऊयात ऑफिसला. हम्म बघू काम झालं.
वांग्याचं भरीत, वांग्याचं भरीत करीन आणि डाळ भात झाले, चालेल ना?
ठीक आहे, मी फोन करतो लवकर यायचं असल्यावर. बाय
बाय बाय पप्पा.
बाय. झोप आता, झोप.
तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत सव्वा दहा. थोडं लवकर चाललोय, थोडंसं काम आहे माझं, तेच डोक्यात विचार <laughs> येत राहतोय की बाबा एक लॉजिक लावायचं आहे मला. आणि दुपारी थोडंसं ऊन वाढायला लागले, म्हटलं लवकर जाऊ आणि काम लवकर झालं कालच्यासारखं तर घरी येऊ आपण परत. तर बघू आता, डिपेंड ऑन काम कसं होतंय काय होतंय त्याच्यावर आहे सगळं. आईने अशी मस्तपैकी गाठी बनवली आहे. आईला पण आवड आहे अशा छोट्या छोट्या गोष्टी काही ना काही करायची आणि प्रियांका प्रियांकाला पण आवड आहे. तर I am so lucky असं म्हणायला काही हरकत नाही, कारण हे दोघी काही ना काही एक्सपेरिमेंट करतच असतात. त्यामुळं मला एवढा काही लोड येत नाही कामाचा सुद्धा आणि नवीन नवीन गोष्टी आम्ही करतच असतो. आणि एकच गोष्ट कंटिन्युअस करण्यात आम्ही बोर होऊन जातो लगेच. त्यामुळं नवीन पाहिजे काहीतरी लाईफमध्ये, काही ना काही काही ना काही वेगवेगळं करत राहिलं पाहिजे. तर गोप्रोमध्ये चांगले चांगले फुटेज येतात आणि जेणेकरून आपल्याला एक दुसरा ऑप्शन अवेलेबल असतो. मोबाईलवर कोणाचा का कॉल आला किंवा मोबाईलमध्ये काही काम चालू असलं तर सायमल्टेनियसली मी गोप्रोमध्ये फुटेज शूट घेऊ शकतो. आणि इथं हेल्मेटला पण मोबाईल लावणं रिस्की आहे थोडंसं, त्यामुळे म्हटलं गोप्रोच. भाऊ आला होता आत्ता. जिमला नाही गेलो ना मित्रांनो एक दिवस, असं डोकं माइंड फ्रेश नाही होत थोडक्यात. काय माहिती काय होतं जिमला, म्हणजे झोप नाही झाली तुमची आणि सकाळी उठून तुम्ही जर जिम करून आला ना एकदम फ्रेश वाटतं तुम्हाला, की असं वाटतं नऊ तास झोप झाली आहे, एकदम मस्त वाटतं. पण आज मी <laughs> नऊ तास झोपून सुद्धा जिमला नाही गेलो तर असं वाटतंय की डोकं जडजड झाले. मग ऑफिसला गेले गेले मला कॉफी घ्यावं लागेल आणि मग आपल्या कामाला सुरुवात करूयात.
लोअर बैक तो तेरी गर्मी खराब हो, हर जगह लगी है तो
हे हॉट आहे ना मित्रांनो. आता वाजलेले आहेत सहा, सहा वाजायला पाच मिनटं बाकी आहेत. घरी चाललोय, मस्त वाटतंय जरा, दिवस पण मावळायला आलाय आणि आपण पण घरी चाललोय. अंधार पडायच्या आत घरी गेलं की भारी वाटतं. मित्रांनो, एक पार्सल आलंय आपल्या ॲमेझॉनचं. मी ठरवलं होतं ते नंतर घेईल, पण आपलं मोटो ब्लॉगिंगचं चाललं चा चांगलं चाललेलं आहे. तर बेसिकली ते आहे गोप्रोचं मीडिया मॉड. त्याने आपलं आवाजाची क्वालिटी आहे ती अजून चांगली होईल, तर त्यासाठी घेतलं आहे मी.
मी असा विचार केला होता यूट्यूबमधून पैसे आले की त्या पैशातून घेईल, पण थोडी इन्व्हेस्टमेंट आधीच करायला लागते असं मला वाटतंय, कारण इथं मला नॉईज खूप येतो बाहेरचा. म्हणजे व्हिडिओ बघितले ना मी, माझा आवाज, बाहेरचा आवाज सगळं मिक्स होतं आणि मला थोडंसं मोठ्या आवाजात पण बोलायला लागतं, तेव्हा तर क्लिअर येतो आवाज. बघू आता ती गोष्ट आलेली आहे घरी पार्सल. प्रियांकाचा कॉल आला होता मला.
चाललंय बर्थडेला तिच्या.
हे कोणाकडून आहे? From Piyu and Krishna.
हा
चला बाय काका.
तू काय गिफ्ट चालवलंय?
बाय.
आता बघा आम्ही सैशाला गिफ्ट देणार. बाय.
Good good good.
अभी तो
कपोस.
ये ये किसने है?
सिक्स थ्री हो गए, दस पंद्रह मिनट.
तुम दोनों का है कि ये तीनों का है?
हाय
आम्ही चाललोय साईशाच्या बर्थडेला.
सैशाचा सैशाचा बर्थडे. बाय.
हॅपी बर्थडे सांगा साईशाला. कधी आहे बर्थडे पार्टी?
काका माझ्या सैशा बाय बाय सैशा.
आज आता आहे काका माझ्या बर्थडेला या थर्टी फर्स्टला.
कधी?
थर्टी फर्स्ट मंडे.
थर्टी फर्स्टला
हा.
मंडे काका सॅटरडेला आहे हा तिचा बर्थडे.
येऊ येऊ नक्की येऊ.
नाही हो.
सॅटर्डे नाही, मंडे.
हा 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 संडेला संडे.
अरे मंडे.
पप्पा पप्पांना सांगा पप्पांना.
बरं बरं. वाजलेले आहेत सहा वाजून पाच मिनटं, दहाच मिनटात घरी आलो मित्रांनो. मी आता फ्रेश होऊ थोडंसं आणि अनबॉक्सिंग करू, जसं मी तुम्हाला सांगितलं. इथं आवाज चांगला येतो, पण कसं आहे बाहेर जर मोठं ब्लॉगिंग करायला गेलो गाडीवर, बाहेरचा नॉईज जास्त असतो. मग मी काय करणार, हे लावून घेणार, इथे एक माईक लावणार, असं लावून घेतलं तरी काय प्रॉब्लेम नाही. हे कोणी फाडले?
फाटलं होतं तिथं ना, फाटलं होतं इथं.
हं.
म्हणाले ती प्रियंकाने काढून बघितलं असं एवढं फाटलेलं होतं कागद.
फाटलेलं होतं. हं, हं.
ते नाही बघितलं तिथं घेताना, पण मी लागले कागद फाटलाय.
बाहेर नव्हतं ना निघालं
नाही नाही, बाहेर नव्हतं, आतमध्ये होतं आणि एवढं फाटलेलं होतं, एवढं अर्ध फाटलेलं होतं.
थोडंसं अर्ध. चला मित्रांनो, आता जेवण करूया. जेवणामध्ये आहे भाकरी, वांग्याचं भरीत आणि हे आहे आपलं बटाट्याचं, बटाट्याचं नाही, वडे केले सांडगे, त्याचं पीठ आहे.
खाल्लं का सगळ्यांनी?
चांगलं झालं होतं म्हणले, ऑफिसमध्ये पण घेऊन गेलो तुम्ही.
हे घर काय तुझं नाही आहे का? हा? नाही, अ, तसं नाही.
मित्रांनो, आज मी आयफोनमध्ये शूट करत होतो, म्हटलं कवर काढून टाकावं, काय दिसतंय कसं दिसतंय बघू. पण हे बघा माझं स्क्रीन गार्ड इथं फुटलंय, इथं तुटलंय, एवढं साईडला इथं तुटलंय. तर बघू काढून टाकू आणि रिप्लेस करू याला आपण. कसं काढायचं, ओ my God, बघा किती खराब झालं इथं साईडला. उद्या चेंज करू आपण याला. हे बघा मित्रांनो, किती ठिकाणी फुटलं होतं, दिसत असेल. इथं ऑलरेडी फुटलंय, इथं खाली पण तुटलंय, सगळ्या ठिकाणी तुटलंय. चला एनिवे, आपलं जे मन मेन पार्सल आहे त्याला आपण अनबॉक्स करू आता. हे मी आधीच सांगितलं, बघा गोप्रोला हे लावलेलं आहे, सॉरी हेल्मेटला गोप्रो लावलेला आहे, असा काहीतरी दिसतोय.
मित्रांनो, हे बघा.
आणि हे अडॅप्टर आहे. तर आणि जी केबल दिसते खाली ती माईकची केबल आहे. हे बघा खाली आहे ना की पिन इथं लावायची आपल्या टाईप युनिव्हर्सल जॅकमध्ये, हे बघा इथं. आणि मग आपण रेडी. तर हा सगळा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आलेला आहे, तर अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी टाकतो नक्कीच. ज्यांना बघायचं आहे त्यांनी बघा आपल्या चॅनलवर जाऊन, ज्यांना नाही बघायचं त्यांनी सुद्धा जाऊन बघा. तर भेटूया आपल्या <laughs> आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Tata, bye, take care, see you.